नमस्कार. हे उन्हाळ्याकरता मी पाण्याचे पॉट पक्ष्यांसाठी लावलेले आहेत. दिसत आहे ना? आत्ताच एक पक्षी इथनं उठून गेला, मी आल्यामुळे तो पळून गेला. खारुताई पण पळाली आणि आजूबाजूला पक्षी ओरडतच आहेत, काही ना काही त्यांचं चालूच असतं. हे पॉट मी उन्हाळ्याकरिता पक्ष्यांसाठी दोन ठिकाणी ठेवलेले आहेत. एक या चिकूच्या झाडावरती आणि एक पुढे व्हाईट ॲपलचं झाड आहे त्यावर लटकवलेलं आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाणी प्यायला मिळायला हवं म्हणून हे लावलेले आहेत. वेळोवेळी वेळोवेळी त्यांना साफ करणे आणि त्यात पाणी रोज पाणी आहे की नाही हे बघणे असे मी त्यासाठी केलेलं आहे. आणि पक्ष्यांना सध्या खायला भरपूर आहे, कारण माझ्याकडे चिकूचे फळं पण आहेत, आंबे पण लागलेले आहेत, जे अजूनही आंबे चालूच आहे त्यांचे. नंतर मागे व्हाईट ॲपल निघून आलेत, ते पण त्यांना खायला मिळालेत. आणि आता उन्हाळी पेरू निघाले आलेले आहेत, ते पण सध्या त्यांना खायला आहेत. त्याच्यामुळे खाण्याचा त्यांना काही प्रॉब्लेमच नाही आहे. आणि पाणी तर मी त्यांना ठेवतेच, त्याच्यामुळे त्यांच्या दोन्ही पण सोयी मी त्यांच्यासाठी उन्हाळ्याकरिता केलेल्या आहेत. त्यामुळे पक्षी भरपूर येतात माझ्याकडे. जसं सा आताच आवाज आलेला होता तो सातभाई पक्ष्यांमधल्या एका पक्षाचा आवाज आहे. खारुताई भरपूर आहेत, चिमणे आहेत, नंतर भारद्वाज आहे, कोकिळा आहे, पोपट आहेत आणि मैना वगैरे असे बरेचसे पक्षी येतात माझ्याकडे, जे या पाण्यावर मस्त आंघोळ करतात आणि पाणीसुद्धा पित राहतात. तसंच मी या झाडावर इथे खोपा पण लावलेला आहे, दाखवते तुम्हाला. हा बघा, याच झाडावरचा हा खोपा आहे. हे बघा, हा खोपा मी लावलेला आहे, जेणेकरून ते उन्हाळ्यामध्ये त्यांना, बहुतेकांचा सीझन उन्हाळ्याचा असतो, जसं खारुताई आणि इतरही काही पक्षी असतात ते उन्हाळ्यामध्ये पिल्लं देतात. तर त्या खारुताई तर याच्यात पिल्लं देत नाही, पण बाकी पक्षी याच्यातमध्ये देऊ शकतात, म्हणून ते खोपे पण मी लावलेले आहेत. हा पहिला खोपा झाला. आता पुढचे खोपे मी पण तुम्हाला पुन्हा दाखवते आहे. हा दुसरा खोपा आहे जो आंब्याच्या झाडावर लटकवलेला आहे. हा बघा, हे आंब्याचं झाड आहे आणि साईडला गोडलिंबाचं पण झाड आहे, ज्याचे पानं इथे दिसतात आहे. तर हा इथे लटकवलेला आहे आंब्याच्या झाडावर. हा तिसरा खोपा आहे जो व्हाईट ॲपलच्या झाडावर आहे. हे व्हाईट ॲपलचं झाड आहे, त्याच्यावर हा खोपा मी लटकवलेला आहे. बघा, मागे त्याला फळं पण येऊन गेले, व्हाईट ॲपल येऊन गेलेत आता, म्हणून ते दिसतंय. आणि सोबतच इथे मी पाण्याची पण त्यांची सोय केलेली आहे. पाण्याचं पॉट आहे, ते मी इथे लावलेले आहे, जेणेकरून त्यांना पाणी आणि राहायसाठी जागा मिळू शकेल. अशा तऱ्हेने मी इथे त्यांची अरेंजमेंट केलेली आहे. हा तिसरा खोपा आहे. हे एक घरटं आहे जे आम्ही इथे आंब्याच्या झाडावर आहे, दुसऱ्या आंब्याच्या झाडावर आहे, ते आंब्याच्या झाडावर लावलेलं आहे पक्ष्यांना पिल्लं वगैरे देण्याकरिता. हे तीन चार खोपे किंवा घरटे मी लावलेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ? तुम्ही पण हे करू शकता. तुमच्या घरी झाडं असेल तर तुम्ही उन्हाळ्यासाठी पक्ष्यांना पाणी आणि त्यांच्यासाठी घरटं पण तुम्ही असे विकत आणून लावू शकता.